एक बैल लय लय भारी बदलावर राहिला आपला बैल.
तू काय मला काय करायचं?
एकदम भारी बैल
पटाल तर तुम्ही घे, नाही त्याला बी पटाल तर घे.
एकच बैल सत्तर हजार सत्तर हजार
सोड. हे बा, मी काय म्हणतो, हे बाय, व्यवहारच करायचा आहे फक्त.
आपण कशाला? मी फक्त पैसे देणार आहे.
ते माणसं भाड्यामध्ये लंब होऊन जायले. हा, बस मग.
वरती नको पण.
अरे ऐकून घे ना यार, मी कुठं धन मागू राहिलो, ते बी द- दगड टाकू राहिलो.
अरे तुझी बा- गोष्ट नाही.
बस हे एकतीस हजार रुपये शुभ आकडा जा.
द्या द्या. ये बघा स्पीड मित्रांनो, पळताना तुमच्या लक्षात येईल बैल पाय कसा टाकतोय, काय टाकतोय, संपूर्ण गोष्टी. हे स्पीड बघा, हे एक नंबर वस्तू. आता इकडे ही एक जोडी सोडली, हे बघा, हे बैल बघा, शेपीचा गोंडा, हे वस्तू क्या बात आहे, एक नंबर वस्तू. बघा मित्रांनो क्वालिटी. भुराभाऊ शिंदे यांची दावण नेहमी टॉप मध्येच. क्वालिटी जोड्या कमी आहे पण टॉपची असते रे. हे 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 बघा जोड. हे सहा सहा आहे का? बरं, यांची काय ऑफर शेट?
त्यांची सांगायला एक साठ आहे.
एक साठ आहे.
हा, त्यांची एकतीस.
बरं, आणि त्यांची? त्यांची एकतीस.
कमी जास्त होऊन जाईल.
हो, साधारण जर काही वांधा नाही.
आता पायात बिलकुल एकदम शाबूत आहे शारी बी आणि एक शिक्का आहे दोघं जोड्या.
एक शिक्का आहे दोघं जोड्या. मित्रांनो, दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहे. तुमची बऱ्याच कमेंट असतात दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवर ते व्हिडिओ दाखवा असं, बैलांची व्हिडिओ बघा, बैलांची क्वालिटी बघा. भाऊ बैल सहा सात का चार चार?
हा, सहा सात आठ.
सहा सहा आहे का? बरं, काय वापर करता?
सांगायला एक चाळीस आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त.
हो, होऊन जाईल. गाडी वखर कंप्लीट मित्रांनो, झोपून दिशाल गाडी वखराची बोली राहील.
हो, कम्प्लीट आहे, काही टेन्शन.
सहा सहा दहा ते सांगायला एक चाळीस किंमत आहे. हे बघा वासरे एकदम साफसुथरे वासरे मित्रांनो. हातापायात तुम्ही बघू शकतात. तुम्ही दररोज पाहता कुठले?
शिवराई कन्नड.
कन्नड. बरं चला, आता इकडे ही एक जोडी सोडली. हे बघा, हे बैल बघा, शेपीचा गोंडा.
हे वस्तू क्या बात आहे, एक नंबर वस्तू. मित्रांनो हा पण एकदम सहा सहा का चार चार आहे?
हे सहा सहा जाती.
हे बी सहा सहा आहे. मित्रांनो हे पण सहा सहा दाती. बघा शिंगडी पगडी चेहरा पट्टी सहा हा हे सहा हो शिल्लक आहे मित्रांनो अजून. क्वालिटी एक नंबर. शेट याची काय वापर? यांची वापर
सांगायला एक चाळीस यांची व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
यांची बी बरं. मित्रांनो यांची पण सांगायला एक चाळीस आहे, यांचे पण व्यवहारात होऊन जाईल. हे बघा चेहरा पट्टी वगैरे, हे बैल बी बघा एक नंबर क्वालिटी बैल आहे. वस्तू बघा, त्याची मान खाली करा थोडी. बघा क्वालिटी बघा. हो दादा सहा सहा जाते.
सहा सहा जाती. सोड एक.
हे हे बी आपली आहे,
हा, हे आपले सहा सहा जाते.
हे बी सहा सहा आहे.
तिकडचे चार चार आहे पुढले.
तिकडचे चार चार आहे का? चालतं मित्रांनो हे पण सहा सहा जाती आहे. बघा एक एक जोड संपूर्ण जोड सोडून दाखवली जाते तुम्हाला. हे बघा स्पीड मित्रांनो, पडताना तुमच्या लक्षात येईल बैल पाय कसा टाकतोय काय टाकतोय संपूर्ण गोष्टी. हे स्पीड बघा, हे एक नंबर वस्तू क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो हे पण सहा सहा आहे, सहा सहा आहे पण बरं. यांची काय ऑफर?
यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार आहे.
यांची एक लाख पंचवीस हजार.
हो, किंमत जाऊ द्या सांगायला अशी व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल
हा व्यवहारातून जातो समोर आल्यावर. हे चार चार का?
हा, ते चार चार सोडा काका काही.
सोळा यांना मित्रांनो चार हे सहा सहा आहे.
हे चार चार जातीची का?
हा ते सहा सहा आहे, हे चार चार आहेत.
कुठे?
बघा मित्रांनो बैलांची चाल पड, हे चार चार जाती आहे. यांची ऑफर
यांचे सांगायला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
हा, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
हे गाड्याला चालू का?
हो, चालू.
बरं मित्रांनो एक चार चार जाते म्हणून यांची फक्त गाड्याची बोली राहील, बाकी यांची सहा सात दातांची राहील गाडी वखरची. तसं तुम्ही सौदाच्या वेळेस संपूर्ण बोली वगैरे करून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण बैलांचे दादा दाखवायला किंवा मग सगळ्या काही गोष्टी एवढा टाईम नसतो, कारण की पूर्ण बाजार असतो, म्हणून तुम्हाला ज्या काही बोली असतील त्या तुम्ही सौद्यावरती करून घ्यायच्या.
पाहून घ्या, पाहून घ्या, काय अडचण असेल जवळ हात लावून पहा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती बैल आपल्याकडे आज?
काय हां,
सहा आहे का? बरं, काय किंमत सांगता यांच्यावाली?
यांचे सांगायला एक्क्याऐंशी हजार.
सांगायला एक्क्याऐंशी. दाताला सहा सहा का करतात?
चार चार आहे.
चार चार आहे.
हां,
हां का मित्रांनो, दाताला चार चार आहे. अं, यांची सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे. फक्त गाड्याची बोली का मग?
पूर्ण गॅरंटी बोली.
गाड्या वगैरे नागरची बोली.
नागरची बोली त्यांची. हां, नागरची बोली.
बरं, इकडे
हे बी सहा आहे.
हे सहा सहा यांची पण बोली सगळी.
हां, गाडी वक्कर.
गाडी वखर का यांची? बरं,
यांचे सांगायला फक्त एकाहत्तर हजार यांचे.
कोणाचे? यांचे सांगायला एकाहत्तर का?
हां,
त्यांचे किती म्हणले ते? एक्क्याऐंशी का पंच्याऐंशी?
त्यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी यांचे एकाहत्तर. हा बरं, चौदा होऊन जाईल.
एकाहत्तर. हां, हाऊस चार दात आहे एक.
आणि चार दात याचं
हम्म, याचे सांगायला एक्केचाळीस.
एक्केचाळीस, तो
त्याचे सांगायला चाळीस.
त्याचे चाळीस.
हां, करदात आहे.
तो दाताला पूर्ण करा करतात. मित्रांनो जोड्या वगैरे बघून घ्या. ही एक जोड, ही दुसरी, हे सिंगल सिंगल आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
आज जोडी तर लयच वेगळी आणली.
गावरानी लोखंडीची बोली करून देऊ आपण डायरेक्ट.
हा, लोखंडाची बोली का?
हो,
लयच तुफान बैल आहे.
प्युअर गावरानी पेड आहे.
बरं, काय वापर करता?
त्याची सांगायची एकदा.
सांगायची एकदा.
हो, पंच्याण्णवला देऊन करदात पंच्याण्णवला फायनल देऊ.
दाताला किती करता? पंच्याण्णवला. कामाची बोली सगळी राहील ना?
सगळे लोखंडीची बोली करू आपण.
मारतो का गरीब?
नाही मारत नाही, गरीब आहे. त्याची सांगायची पंच्याऐंशी.
यांची सांगायला पंच्याऐंशी.
हा, एक एकाहत्तर देऊन टाकू.
दाताला एक दोन दोन दात एकत्र देऊन टाकशाल.
दोन दोन जाती.
मित्रांनो याचे पंच्याण्णव आहे, त्यांचे एक्क्याऐंशी आहे. बैल बघा, शिंगडी एकदम छोटी आहे. वजन वाढायचे कामाचे वाड्यावाल्याचे. हा, वजन वाढायचे कामाचे एकदम.
वजन मारत नाही, गरीब लई आहे. हे दोन आहे.
हा का? बरं, हे दोन आहेत. हा, यांचं एक एकाहत्तर म्हणल्या.
एकाहत्तरला देऊ. पंच्याऐंशी सांगायची, एकाहत्तरला देऊ.
दाताला किती? दोन दोन म्हणले त्याचा?
हा, दोन दोन जाती.
दोन दोन दाती.
हे बी दोन दोन जाती.
हे बी दोन दोन दाती.
हा, याची सांगायची पंच्याण्णव.
यांचं सांगायचे पंच्याण्णव, पंच्याऐंशी देऊ टाकशाल.
पंच्याऐंशी देऊ. इकडे ही भारी.
दाताला किती?
दोन दोन जाती.
दोन दोन दाती. पंच्याण्णव मित्रांनो, पंच्याऐंशी देऊ टाकते. हां, इकडं
हा एक आहे.
ही एक आहे का? हां, काय सांगितलं यांचं?
याची जोडी सांगायची पंचावन्न.
ही जोड आहे का ही आणि ही?
हो, एक सिंगल आहे.
हा सिंगल आहे.
हा, याची सांगायचे पंचवीस सांगायचे, बावीसला द्यायचं.
याचं काय? हां बरं, आणि ही जोड आहे का?
हा, पंचावन्न सांगायचे, एकावन्नला द्यायचे.
बरं ठीक. सेठ मित्रांनो, भुराभाऊ शिंदे, बावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आलो आपण आता. आणि जोड बघा, हा हा घोड्याचं माप. मित्रांनो, दावणीच्या बैलांची क्वालिटी बघा तुम्ही. शेठ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ, नमस्कार.
बैल किती आणले आज?
आज आपले कमी आहेत, पाच सात बैल आहे.
पाच सहा बैल आहे ना?
हा,
बरं, क्वालिटी एक नंबर दिसू राहिली.
टॉपच्या हात
टॉपच्या हत्यार आहेत. मित्रांनो, जोड बघा. घ्या ना थोडा पुढे घ्या. किती, चार आहे काय?
चार चार आहे.
मित्रांनो, चार चार घ्या. बघा मित्रांनो क्वालिटी. भुराभाऊ शिंदे यांची दावण नेहमी टॉप मध्ये. क्वालिटी, जोड्या कमी आहे पण टॉपची हत्यार आहे. हे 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 बघा जोड. हे सहा सहा आहे का? बरं, यांची काय ऑफर शेट?
त्यांची सांगायला एक साठ आहे.
एक साठ आहे.
हा, त्यांची एकतीस,
बरं, आणि त्यांची? त्यांची एकतीस.
कमी जास्त होऊन जाईल.
हो, साधारण जर काही वांधा नाही.
आता पायात बिलकुल एकदम शाबूत आहे शारी बी आणि एक शिक्का आहे दोघं जोड्या.
एक शिक्का आहे दोघं जोड्या. हा एकटा आहे का?
हा, एक सहा सात ठीक.
सहा दाती का?
हा, ते एकसठ हजार रुपये सांगायला, कमी जास्त होऊन जाईल.
काय सांगता याचं? एकसष्ट हजार. बरं मित्रांनो, सहा दाती आहे, एकटा आहे तो, त्याचं एकसष्ट हजार सांगायचं आहे. सहाच आहे ना दाताला?
सहा जी सहा आणि चालू आहे पूर्ण गाडी वापरायला चालू होतं.
बरं बरं, इकडे हा हे चार चार आहे.
हे चार चार आहे. यांचे सांगायला नव्वद आहे, कमी जास्त होऊन जाईल यांचे.
बरं ठीक
हे बी गाडी वापरायला चालू आहे. हे चार चार आहे.
आहे. चार चार आहे. यांचं
त्यांचे सांगायला एकदा आहे.
एकदा आहे.
हम्म, गाडीला कंप्लीट आहे एकदम.
गाडीला कंप्लीट.
हम्म, झोपून देऊ इथं.
बरं, इकडे हे दोन दोन आहेस.
हे दोन दोन आहे. हां, त्यांचे बी एकदा सांगायला.
यांचं एकदा सांगायला.
हां, गाडीला कंप्लीट एकदम.
गाड्या चालू आहे का?
हे गरीब आहे.
बरं, गरीब आहेत का?
हे बी दोन दोन आहे.
हां,
त्यांचे पंच्याण्णव सांगायला.
पंच्याण्णव सांगायला.
हां, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, गाड्याला चालू, गाड्याला कंप्लीट आहे.
गाड्याला कंप्लीट आहे पण. हे बी दोन दोन आहे.
हां,
त्यांची बी तीस पाहिजे पंच्याण्णव, कमी जास्त होऊन जाईल.
पंच्याण्णव. ठीक आहे, चालतं.
हे आला ते रिंगीला झाले दोघं.
हां, रिंगील चालू आहे का? बरं, यांची?
त्यांची सांगायची ऐंशी आहे, पण कमी जास्त करून देऊन टाकू.
हां, ठीक आहे, चालेल. आज भरपूर दिवसानंतर आपण छोटू शेठ यांच्या धावणीवरती आलेलो आहेत.
बरोबर.
अं, छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा, तब्येत पाणी एकदम चांगली आहे.
कसं काय तब्येत पाणी वगैरे?
तुमची कसं काय आहे?
एकदम व्यवस्थित आहे.
बरं, पोरं सोरं खुशाल आहेत का?
अं, अजून पोरं सोरं काही नाही आहे, फक्त लग्न झालंय आताशी.
नाही झालं. बरं बरं, धन्यवाद दादा. लग्नाला बोलवलं होतं पण आम्ही काही आलो नाही.
हो, बोलवलं तुम्ही. नाही, तुमच्या मुलाचं लग्न होतं त्या टाइमला, बरोबर?
हा, मुलाचं लग्न होतं, बरोबर. तुमचं किती तारखेला होतं?
हो, माझं तीसचं होतं आणि तुमचं अठ्ठावीसचं होतं, बरोबर.
तीसचं होतं, बरोबर. अठ्ठावीस एकोणतीसला लग्न होतं, बरोबर.
हो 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 हो.
धन्यवाद दादा. हो, नवीन.
तर किती जोड्या आहेत आपल्याकडे?
हा, आता आपल्याकडे फक्त सात बैल आहे.
सात बैल आहेत.
सात बैलांमधून हे दोघं वासरं दिलेले.
हे दोघं दिले का?
हा, हे पासष्ट हजाराला दिले फक्त.
दाताला किती होते?
हे दाताला सहा सहा दाती होते.
सहा सहा दाते होते.
हो, आता हे ऑफर लावलेली आहे आपण.
बरं. हे गावरान खिल्लार.
दोन हजार पंचवीसचा पहिलाच बाजार आहे आज, चार एक दोन हजार पंचवीस नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण डायरेक्ट दीड लाखाला चार बैल देणार आहे.
हां, पहिला बाजार दोन आपण दोन हजार पंचवीस. बरं बरं. दीड लाखाला.
पंच्याहत्तर हजाराला कोणतीही जोडी घ्या.
बरं,
हो, कामाची बोली, गरीब बैल पोडार बैल पुढे जरा असे.
घ्या आता पुढं.
ए आकला रे पोरं, ए पोरांना आकला रे, आकला रे बैला,
हे बघा मित्रांनो, ती एक जोड, त्याच्यानंतर ही जोड.
आकला बैला, हा बैला
हे बघा मित्रांनो बैल
गरीब गॅरंटीचा माल आहे. पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे फक्त बैलांची, ते बी कामाला गॅरंटी.
पंच्याहत्तर हजार ऑफर आहे. हो,
बैल मारे ते बसे राहिले तरी परत घेऊ. ती पण पंच्याहत्तर हजाराची.
दोघी पंच्याहत्तरच्या भावाच्या.
ए ये रे इकडे बैला, घे बैल इकडे.
मित्रांनो पंच्याहत्तर हजारच्या भावाने दोघी बैल आहेत, दोघी जोड्या.
कमी जास्त करायचं काम नाही दादा, कमी जास्त करायचं काम नाही. डायरेक्ट आपल्याला जवळ म्हणजे आपल्याला द्यायचे म्हणून राहू दे असे बैल उभे.
एकदम जवळ किंमत दिलेली आहे, कमी जास्त हो.
हा बा बा क्वालिटी बैलांची
बर, बघा मित्रांनो,
बस असे राहू दे उभे. हा, पंच्याहत्तर हजार, हे पण पंच्याहत्तर हजाराचे बैल, कामाची गॅरंटी बैलांची.
मित्र
हा, हे दोघं गोर आहे फक्त, हे एक्क्याऐंशी हजाराचे.
हे हे दोघी एक्क्याऐंशी हजाराचे.
हो, सांगायचे दीड दीड लाख दोन लाख आहे.
बर, दाताला किती ते?
हे दोघं चारशे जाती, एक्क्याऐंशी हजाराची ऑफर यांची फक्त.
साडेचार दाती. बर
दोघं चार चार जाती, शर्यतीचे वासर आहे.
शेठ, आता आपले बाजार कधी येतील त्याच्यामध्ये?
बाजार तेजीमध्ये एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये का?
आता ऊस तोडीवाले गेलेले, आता बाजार थोडे मंदे म्हणून आपणही माल आणलेला नाहीये.
हां हां,
हा, गिऱ्हाईक पण कमी झालेलं आहे आता, पण आता बाहेरगावचे गिऱ्हाईक आहे म्हणून व्यापार चालू आहे आपला.
बरं, चालू आहे बरोबर.
हो, आता म्हणून माल कमी आणलेला आहे. एप्रिलमध्ये सुरुवात होती. हा, एप्रिल मे मध्ये ऊस तोडीवाले परत आले तर सीझन चालू होऊन जातं.
एप्रिलमध्ये सुरुवात होणार. हां, सीझन चालून जाईल.
आता फक्त हे वासरं जे कामाचे बैल, ज्यांना बैल नाही ते बैल घेऊन जातात शेतकरी, बदली सदली करतात.
हां, बरोबर. एखाद्याचा मार्का उसपाटा निघाला तर ते बद बरोबर विकतो.
हा, त्याच्यामुळे ते लोक येत आहे शेतकरी. बाकी आपला माल विकतो.
हा, मग आपला माल आपल्या नावावर, आपल्या गॅरंटीवर सगळा विकला जातो.
हा, हो, नावावर. हा, बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल. फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये ऑफर यांची.
बर,
दोघं चार चार दात वासरं आहे.
हो, ठीक.
तर वासरं विकले बाकीचे, चार पाच वासरं विकलेले.
हो,
हा, दाखव दात दाखव रे.
गोरा नाही आपला बा मग ना चालणार.
मित्रांनो, आता आपण आलोय पप्पू भाऊ बोराडे यांच्या स्पेशल खिल्लार वासरांची दावणीवरती. बघा क्वालिटी वास दिली कधी?
दिलं ते साडे ते अंकुश साडे एकवीसला आपण अठराला दिलं.
केवढं दिलं? हे अठराला दिलं, ते साडे एकवीसला दिलं.
हा, साडे एकवीसला.
बरं, हां, इकडे आता ही जोड
ही पंधरा हजार मागते, सतरा हजार सांगितले होते.
ते तिकडचं, हां, त्याचं पंधरा, हे बारा देऊन टाकशाल.
हा, यो बारा हजार देऊन टाकू, देऊन टाकू.
बरं, इकडे जोडी बत्तीसला.
हे बत्तीसला देऊन टाकू जोडे. हा, हे चाळीस हजार देऊन टाकू.
बरं, इकडे ही चाळीसला जोडी, फायनल फायनल किंमत.
फायनल फायनल किंमत डायरेक्ट. हे त्रेचाळीस हजार देऊन टाकू.
हे त्रेचाळीसला फायनल फायनल.
एकवीसला देऊन टाकू.
हे एकवीसला, हे हे पंचेचाळीसला,
हे पंचेचाळीस हजार देऊन टाकू जोडी. हे तेवीस हजार देऊन टाकू.
हे तेवीसला, हे हे बावीसला आणि हे
यो बावीसला देऊन टाकू. यो अठ्ठावीसला मागते, बत्तीस सांगेले, हजार इकडे तिकडे करून देऊन टाकू.
बत्तीस सांगेल. बरं, लय वासर आणले आज.
तीस वाजता
हम्म, रेकॉर्ड ब्रेक वासर.
रेकॉर्ड ब्रेक आहे का?
हो, चला मित्रांनो, वासरांचे धावण बघा इथं, हे संपूर्ण धावण आहे. इकडे सौदा चालू आहे. भुरा भाऊ, भुरा शेठ.
गावरान पेढा माल आहे.
हा
त्यांचे बैल देऊन ते बत्तीस हजार सांगते, शेठ म्हणते चाळीस हजार
हा,
बैल देऊन बैल देऊन पस्तीस हजार रुपये सांगू राहिले.
रुपये,
बैल देऊ.
बदल्याचा व्यवहार हे बाई, हे बाई नाही.
ते तीस बत्तीस म्हणते.
हे बैल आहे काय?
काय म्हणतो दादा,
गावरान पेढा माल आहे.
हो,
पैशाचं काही वांधा नाही बरं. हो, एकदम म्हणजे माणसं असं आहे.
हा,
हा, अरे
हा हो बापरे, जुना संबंध, जुना संबंध आहे तेच नावाला.
या इकडे इकडे तोंड.
बर.
हे बा, जोडी देऊन पंचवीस हजार सांगू राहिले, मी चाळीस सांगितले.
या इकडे या.
त्यांची जोडी कोणती?
ही जोडी आहे दादा, ही जोडीचा बदला या बदला चालू.
ती जोडी
ही जोडी आहे का? मित्रांनो, ही जोडी आहे बघा.
बोराशे
हे बघा, हे दादा ते घेत आहे, नाव सांगा हो.
तुमचं नाव?
सागर बोगन मोरे, लांबे उडगाव.
कुठले? लांबेवाडा गावचे. बरं, ही जोड देऊ राहिले.
व्यवहार होतोय पण पैसे लेट म्हणाले ते.
बरं,
संक्रांत झाल्यावर कापूस विकला नाही म्हणे, कापूस विकला नाही.
संक्रांत झाल्यावर दोन चार आठ दिवसाने म्हणते ते.
मग संक्रांत जवळ नाही काय? लांब नाही संक्रांत,
मग आठ दिवस आपण
महिनाभर सांगितलं
महिनाभर आहे.
हा नाही, संक्रांत दहा दिवस.
चौदा तारखेची ना?
हा चौदा पंधरा तारखेचे
मी
आज का
मग आजचे चार दहा दिवस आहे.
त्यांना काय बोललो, मग त्यांना काय बोललो, मग
आम्ही एक महिना सांगत आम्ही
हो दादा,
त्यांना म्हटलं वाढून घ्या, वाढून घ्या.
आम्ही चार महिना सांगत
मग तुम्ही कापसाचा भाव वाढून राहिले, मग यांचे बी वाढून द्या.
हां, बरं, दहा दिवस संक्रांत आहे,
नाही, महिना आपण सांगितलं मग काही आपली कुठे त्यांची
महिना म्हण राहणार त्या.
महिना मरा.
महिना आपण
शेठ म्हणतात सक्रात होईल संध्या दोन चार
हां,
बरं, या वरणा पैसा दिला ना का तुम्हाला?
म्हणजे मग मग मग
होय ना, म्हणजे पाच हजार
वरला तिथं बरं जरा आता नाही ना, बत्तीस सांगत म्हणजे
पस्तीस
नाही हो दादा, तुम्हाला तुम्हाला शब्द आहे दादा.
पस्तीस ना मग असं थोडी वरला दोन हजार रुपये
उधार
नाही दादा, मी दादा पाच कर दे या
ना बाबा, तुमचं कर बना चार देवन मानी
वरला दोन चौदा
जाऊ रे बनवट
मानी
या शेट इकडे. अ दादा इकडे या. तुम्ही इकडे या ना.
चार हजार वरना देतील, चौतीस हजार वाला व्यवहार करा जाऊ दे.
नाही हो, मी बरोबर सांगितलं.
पैसा नाही दिला तुम्हाला.
चला चौतीस हजार वर
हा रोकडा बत्ती चांगले आपण सोड द्या पहिले जाऊ.
मित्रांनो, रोकडाला बत्तीस होतं, उधारीला चौतीस होतं. महिनाभर उधार होते.
हा नाही हो, उधार कशाला द्यायचे संक्रांत झाल्यावर म्हणा.
किती होते बैल आज?
यार यार भाई सारखा तुम्ही म्हणा घ्या म्हणा हो, काही माग नाही.
हा, किती बैल? हो ना, हो ना.
त्या बैला नको मला विकत केवढा म्हणले.
बरं का दादा? अहो बदला करा ना सेठ आमले,
नाही त्या बैला नको मला त्या अठ्ठावीस बी जागा
बदला करायचा आहे आकाश दादा.
हो,
बैल सोड तुला म्हातारा.
एक बैलवर लय लय भारी बदलावर राहिला आप्पा बैल.
तू काय मला काय पटाल तर तुम्ही घे, नाही त्याला बी पटाल तर घे.
एकदम भारी बैल एक बैल सत्तर हजार.
सोड.
नाही आपण सत्तर हजार
हा, हे बा, मी काय तो हे बाय, व्यवहारच करायचा आहे फक्त.
आपण कशाला, मी फक्त पैसे देणार आहे.
ते माणसं भाड्यामध्ये लंब होऊन जायले.
म्हणजे तू बाय वरती नको पण.
हा, बस मग. अरे ऐकून घे ना यार, मी कुठं धन मागू राहिलो, ते दगड टाकू राहिलो.
नाही रे, तुझी बा- गोष्ट नाही आपा.
बस हे एकतीस हजार रुपये शुभ आकडा
द्या द्या.
लगेच झोपून घे. पहिलं गाड्या
मित्रांनो, एक बैल दिला त्यांनी एकतीस हजारला.
वीस हजार पाचशे वीस हजार रुपये प्युअर होतं ते लक्ष बहुनी झाले ना, लगेच पाचशे वापिस भेटू तुला.
चुपला आम्ही देऊ वापस भेट भाऊनी
नाही चालले तर माझ्यापासून घेऊन जायला लागेल.
पहिले आबा ते नाही चाललं ते बोली माधू भाऊ घाई घाई न करू, चाललं नाही ते पहिले बोली करून घे बरं का शेट, आणखीन पैसे झोपून घ्या ना इथं.
बाय सोड लगेच. जोडी बदला. मी काय म्हणतो, गाडीत लगेच झुपून घे तू.
नाही तिथं कारखान्याचं दोन दोन ट्रिपच.
अरे इथं झुपून घे ना तू.
मित्रांनो, एकतीस हजारला दिला. कुठला दिला एक? कोणता दिला
ते शंभर
बदला आहे.
अक्षय भाऊ? कुठला? इकडचा दिला, इकडचा दिला?
काही नाही टेन्शन पैसे.
जोडी.
जोडीवर बदला आहे पस्तीस हजार आणि दोन बैल आहे.
हा, बरं बरं, जोडी बदलाय का मित्रांनो?
हो, जोडी बदलाय.
जोड जोडी बदला, वरून एकतीस हजार.
हा, वरून एकतीस हजार, वरून एकतीस हजार दिले. मार्क्या बशाची सर्व बोली आहे,
हा
गॅरंटी सर्वी.
पुढं पाच जाय रे गेला असताना गाडीमध्ये.
या पुढे या इकडं.
मित्रांनो, जोडी बदला होत आहे.
बदला आहे बैल.
हा,
हा सर, गॅरंटी त्यांची. मार्क्या पैसे
कुठे गेले ते बैलवाले? नाही घेणार आहे तुम्ही?
घेणार आम्ही जे.
बर, आता
गाड्याला झुपून बघतोय आता.
दाताला करतात आहे का?
करतात करतात सर, गॅरंटी त्यांची.
अशी काय किंमत धरली या बैलांची अशी? जर
असे लाखाला मागून देत नाही त्यांना.
असं आहे का?
हा
मग त्यांच्या बैलांची किंमत सत्तर धरली का?
हा
हा मित्रांनो, त्यांच्या बैलांची किंमत सत्तर धरून घ्या, हिची एकतीस म्हणजे असं एक लाख एक हजार धरून चला. ही दावण विठोबा आगोने यांची दावण आहे.
तर चला झोपून दाखवता आता यांची दावण आहे.
जनावरला एकदम हिंमत पाहिजे सारखं. थोडं थोडं सुरुवात केली ना.
मित्रांनो, इथं गाड्या झोपून दाखवत आहे. हे ऊसतोडीसाठी चालले बहुतेक. ते त्यांचे बैल असतील, ते जे अगोदर घेऊन गेले असतील ते चालत नसतील व्यवस्थित, म्हणून हे घेऊन चालले. आता बदला झाला व्यवहार.
बैस तू गाड्यात बेस मग. नाही नाही थांबतोय महाराज कोणते तात्या नाही भेटत तात्या. बैस तू मागं बैस रे गाड्यात.
बरं, बैलाला फास्ट दिसू राहिले.
लात नीट करा ते. ती लात नीट करा गाठ आहे. बैस रे. गाठ नीट कर, गाठ गाठ नीट कर रे.
मित्रांनो, बाजारामध्ये बैल थोडा डिचकलेला असतो, घाबरलेला असतो.
चाल पुढे चाल भैया.
हे बघा.